रायगडच्या सुधागड तालुक्यातील पाली शहरात शेवाळ एंटरप्राइजेस या इलेक्ट्रॉनिक व होम अप्लायन्सेसच्या आकर्षक व सुसज्ज दुकानाचं भव्य उद्घाटन सोहळा विजयादशमी दिनी उत्साहात पार पडला. या उद्घाटनाचा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आला. यावेळी उद्घाटन सोहळ्यासाठी सुधागड तालुक्यातील तसेच रायगड जिल्ह्यासह विविध ठिकाणाहून अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी शेवाळ एंटरप्राइजेसला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार सुनील तटकरे आपल्या मनोगतात म्हणाले, संदेश शेवाळे हे अत्यंत उमदे, कर्तबगार व प्रामाणिक उद्योजक आहेत. तरुण वयात त्यांनी व्यावसायिक क्षेत्रात उतरून समाजासाठी प्रेरणादायी पाऊल उचललं. त्यांच्या व्यवसायात सचोटी आहे. हा व्यवसाय उत्तरोत्तर प्रगतीपथावर जावो हीच बल्लाळेश्वर चरणी प्रार्थना आहे. शेवाळ एंटरप्राइजेस या ठिकाणी नामांकित कंपन्यांच्या अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरगुती उपकरणं व विविध आधुनिक सुविधा ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आल्या. ग्राहक केंद्रित सेवा व वाजवी दर ही या दुकानाची जमेची बाजू ठरणार आहे. दिवसभर मान्यवर, व्यापारी, ग्राहक व नागरिक यांनी उपस्थित राहून शेवाळ एंटरप्राइजेसला भेट दिली. शुभेच्छांचा वर्षाव होत असताना उद्घाटन सोहळ्याचं संपूर्ण वातावरण मंगलमय झालं होतं.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.